Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.
kavathemahankalमध्ये गहाळ झालेले छत्तीस मोबाईल पोलिसांनी शोधून काढले. kavathemahankal पोलिसांच्या पथकाने तीन लाख पन्नास हजार रुपयांचे मोबाईल नागरिकांना परत केले. kavathemahankal पोलीस ठाण्याच्या हद्दीतून अनेक नागरिकांचे मोबाईल गहाळ झालेले होते. याबाबत kavathemahankal पोलीस ठाण्याचे कार्यक्षम अधिकारी पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे यांच्या पथकाने गहाळ झालेले छत्तीस मोबाईल शोधून काढलेले असून त्याची किंमत तीन लाख पन्नास हजार रुपये होते. यापैकी चौदा नागरिकांना मोबाईल उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सचिन थोरबोले व पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे यांच्या उपस्थितीत परत देण्यात आले. kavathemahankal तालुक्यातून मोबाईल गहाळ झालेबाबत तक्रारी वाढलेल्या होत्या. kavathemahankal शहर हे व्यापाऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. त्यामुळे आजूबाजूच्या गावांमधून व्यवसायानिमित्त तसेच अनेक कामानिमित्त नागरिक शहराच्या बाजारपेठेत येत असतात. या ठिकाणी आल्यानंतर मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण वाढलेले होते. याबाबत kavathemahankal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे व त्यांचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने गहाळ झालेल्या मोबाईलबाबत तांत्रिक माहिती प्राप्त करून Maharashtraतील विविध जिल्ह्यातून तसेच बाहेरच्या राज्यातून छत्तीस मोबाईल हँडसेट किंमत तीन लाख पन्नास हजार रुपये शोधून त्यांच्या मूळ मालकांना परत केले आहेत. आपले मोबाईल परत मिळाल्याने मोबाईलधारकांनी kavathemahankal पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक करून आभार मानले आहेत. या कारवाईमध्ये sangli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भापकर यांच्यासह गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. बातमी आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा. K K Marathi news network.
पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा.
डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, kavathemahankal. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस बावीस एकोणतीस शून्य शून्य. मोबाईल नंबर ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.